तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर महाराष्ट्रामध्ये जे नवीन रस्ते होत आहेत, जे महामार्ग होत आहेत आणि त्यांच्यापैकी जो आतापर्यंत ज्या महामार्गाची जास्त करून आपल्याला चर्चा होताना दिसते आणि तो महामार्ग म्हणजेच महाराष्ट्र शक्तीपीठ द्रुतगती महामार्ग की जो पवनार ते पत्रादेवी म्हणजेच नागपूर गोवा महामार्ग देखील आपण त्याला म्हणू शकतो. आणि या महामार्गाचे जे आलेखन आहे, जे नोंदी त्या ठिकाणी ज्या ठिकाणाहून हा जो महामार्ग जाणार आहे या सर्वांचं जे आलेखन आहे ते झालेलं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाकडून या महामार्गामध्ये कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहेत त्यांचा एक नावं किंवा त्यांची जी एक सर्व जी लिस्ट आहे, यादी आहे ती जाहीर केलेली आहे. तर पहिल्यांदा जो महामार्ग आहे त्याच्याविषयी आपण माहिती घेऊयात. तर महाराष्ट्र महामार्ग अधिनियम काय सांगतोय पहा. तर ज्या अर्थी महाराष्ट्र महामार्ग अधिनियम 1955च्या कलम 3 नुसार प्रदान केलेल्या अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासनाद्वारे जोडलेल्या परिशिष्टामध्ये नमूद केलेल्या जमिनीस पवनार ते पत्रादेवी म्हणजेच नागपूर ते गोवा महाराष्ट्र शक्तीपीठ द्रुतगती महामार्ग म्हणून संबोधण्यात येत असून यास राज्य महामार्ग विशेष क्रमांक 10 म्हणून घोषित करण्यात येत आहे. तर हा जो महामार्ग असणार आहे तो असणार आहे स्टेट हायवे 10. तर स्टेट हायवे 10 असणार आहे आणि हा नॅशनल हायवे नाही याचं देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आणि या PDF मध्ये जे जिल्हे आहेत की ज्याच्यामध्ये वर्धा आहे, वर्धा जिल्ह्यामध्ये जे गावं आहेत आणि जे गट नंबर आहेत आणि त्याच पुढे आपल्याला हिस्सा आणि ते क्षेत्रफळ किती आहे हे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि त्याच गटातून त्याच जमिनीमधून हा जो महामार्ग आहे राज्य महामार्ग हा जाणार आहे की ज्याच्यामध्ये वर्धा जिल्हा आहे. तसेच वर्धा जिल्हा झाल्यानंतर आपल्याला जो पाहायला मिळेल तो यवतमाळ आहे. यवतमाळ झाल्यानंतर जो गोव्याच्या दिशेने जात असताना अशाच प्रकारे पुढे गेल्यानंतर आपल्याला पुढचा जो जिल्हा पाहायला मिळेल तो असणार आहे यवतमाळ नंतरचा नांदेड. आता नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्याला भरपूर अशी शेतकऱ्यांच्या जमिनी या मार्गामध्ये जाताना पाहायला मिळतील. त्याच्यानंतर हिंगोली, हिंगोली नंतर आपल्याला जो पाहायला मिळेल तो जिल्हा असणार आहे परभणी. परभणीतून हा जो हायवे आहे तो हायवे पुढे आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये प्रवेश करताना पाहायला मिळेल. तर पुढे आपल्याला काही वर्षामध्येच हा जो महामार्ग आहे तो तयार होताना पाहायला मिळेल. पुढे लातूर जिल्हा, लातूरमधून पुढे आल्यानंतर हा जो आहे हा महामार्ग आपल्याला उस्मानाबादमध्ये सुद्धा पाहायला मिळेल. उस्मानाबादमधून प्रवेश करून हा जो महामार्ग आहे तो महामार्ग पुढे सोलापूर जिल्हा, तसेच सांगली जिल्हा आणि कोल्हापूर जिल्हा, अशा प्रकारे या जिल्ह्यांमधून पास होऊन तो शेवटी आपल्याला गोवा या दिशेला जाताना पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्या जमिनी जात आहेत का नाही हे तुम्ही चेक करून घ्या. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या यादीची लिंक दिलेली आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे आणि त्या यादीमध्ये चेक करायचं आहे की तुमचा नक्की यामध्ये जमीन जात आहे का या मार्गामध्ये, जेणेकरून तुम्हाला याचा जो मोबदला आहे तो मोबदला मिळण्यासाठी कन्फर्म तुम्हाला माहीत होईल की आपली यामध्ये जमीन जाते.